हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात आपण? मजेत ना? मी पण मजेत. झुरळांचा आपल्याला खूपच त्रास झालेला आहे आणि या झुरळांना पळवायसाठी आपल्याला झुरळ घालवण्यासाठी सगळ्यात सोपा उपाय मी आपल्याला सांगणार आहे आणि तो तुम्ही नक्कीच करून बघा की जेणेकरून ते आपल्या घरात घुसले नाही पाहिजे. आणि प्रत्येकाच्या घरात खूप कानाकोपऱ्यात खूपच झुरळ झालेले आहेत, मला माहिती आहे. किचनमध्ये तर खूपच असतात आणि कोपऱ्यातून निघतात, रात्री आवाज करतात, त्यामुळे आपल्याला खूप त्रास होतो. तर हे झुरळ कायमचे जाण्यासाठी, आपल्या घराबाहेर जाण्यासाठी एक उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला लागेल फक्त आणि फक्त पेपर आणि कापूर. तर बघा, तुम्ही बघू शकता मी इथे कापूर घेतलेली आहे, 3-4 कापूर घेतली आहे, कारण मी कमी प्रमाणात करते. हे मी करून ठेवलेलं होतं, माझ्या घरात मी टाकलेलं होतं ऑलरेडी, त्यामुळे तुम्हाला दाखवण्यापुरतं मी हे बनवत आहे. तर या ठिकाणी मी 4-5 कापूर घेतले, त्यांना छान असं कुटून घेतलं पेपरमध्येच आणि त्याच पेपरमध्ये आपल्याला कुटून घ्यायचं आहे. अगदी बारीक पावडरसारखं झालं पाहिजे, एवढं लक्षात घ्या, अगदी पावडरसारखं झालं पाहिजे, जेणेकरून आपल्याला ते छान असं करता येईल. तर बघा, तुम्ही इथे बघूच शकता की या ठिकाणी छान पावडर झालेली आहे. तर ह्याच पेपरचे आपण काही तुकडे करून घेऊया आणि त्या तुकड्यांना आपण पेपरमध्ये छान असं तुकड्यांमध्ये बांधून घेऊया. तर तुम्ही लक्षात घ्या, झुरळ इतके असतील, किचनमध्ये अन्नपदार्थ सांडलेलं असतं, आपण कितीही स्वच्छता ठेवली तरी तिथून झुरळ निघतं म्हणजे निघतंच. पेस्ट कंट्रोल केलं तरीही ते झुरळ परत येतातच. काहीही तुम्ही करा उपाय, पण ते झुरळांपासून आपल्याला काहीही उपयोग होत नाही. तर मग या ठिकाणी हा gharguti upay आहे, खूप सोपा आहे आणि याने झुरळ आपले पळून जाणार. तर त्यामुळे आपण एकदा असे कागदाचे तुकडे करा आणि एकदा हे ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला उपयोग होईल. आणि बघा, या ठिकाणी आपण असं थोडंसं जे कपूर आहे कुटलेलं आपण ते असं पेपरमध्ये बांधून घेणार आहोत, कारण बघा याचा आपण जास्त प्रमाणात जर बांधलं तर त्याचा वास पूर्ण उडून जाईल. आपल्याला एकच याच्यात ठिकठिकाणी आपण जर टाकलं थोडं थोडं करून, ज्या पुड्या आहेत त्या थोड्या थोड्या टाकल्या तर आपल्याला याचा खूपच उपयोग होईल आणि आपल्याला आपल्या घरातील जे झुरळ आहेत ते गायब होऊन जातील. तर अशा पुड्या आपल्याला सगळ्या बांधून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही लक्षात घ्या, जास्त बांधल्याने काय होईल की त्याचा जो अर्क आहे तो उडून जाईल आणि त्यामध्ये फक्त कापूर राहील, त्याचा वास बिलकुल येणार नाही. तर त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, आपल्याला कमी भरायचं आहे आणि छान अशा पुड्या बांधून घ्यायच्या आहेत. बघा, या ठिकाणी मला जेवढ्या लागत होत्या तेवढ्या मी पुड्या बांधून घेतल्या आणि आपण आता काय करूया, सगळ्यात पहिले आपल्याला यांना पुड्या बांधून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता जेवढे आता एवढं राहिलं तर मी एवढंच राहू देणार आणि ते एका मगमध्ये पाणी घेऊन त्याला मिक्स करून ठेवणार कमीत कमी 15 ते 20 मिनिटांसाठी. बघा आता काय करायचं, या पुड्या साईडला करून घ्यायच्या आणि जेवढं कापूर जे उरलेलं आहे त्याच्यासाठी एका मगमध्ये पाणी घेऊन आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटांसाठी छान असं त्याला मिक्स होऊ द्यायचं आहे, जेणेकरून पाण्यामध्ये ते मिक्स होऊन जाणार. आता बघा शक्यतो तुम्ही डायरेक्ट बॉटलमध्ये भरलं स्प्रेच्या तरी चालेल आणि डायरेक्ट याच्यात टाकलं, मगमध्ये टाकून मिक्स करून मग बॉटलमध्ये टाकलं स्प्रेच्या तरीही चालेल, तुम्ही कसंही करू शकतात. तर तुम्ही इथं मी दाखवण्यासाठी तुम्हाला ते मिक्स होतं की नाही त्याच्यासाठी मी तुम्हाला मगमध्ये दाखवलं. छान असं मिक्स होऊ द्यायचं, 10 ते 15 मिनटं याला सोडायचं तोपर्यंत. त्यानंतर बघा 10 ते 15 मिनटं सोडल्यानंतर आपण एका बॉटलमध्ये भरून घेऊ. माझ्याकडे छोटीशी स्प्रेची बॉटल होती, त्या बॉटलमध्ये मी हे सगळं भरून घेतलेलं आहे आणि छान असा अर्क त्या पाण्यामध्ये उतरलेला आहे. तर याचा उपयोग असा होणार आहे की मी तुम्हाला पुढे सांगेल. मी ते थोडंसं सांडल्यामुळे अगदी पूर्ण भरून घेतलं, नंतर त्यानंतर तुम्हाला दाखवलं. छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा छान मिक्स केल्यानंतर आपल्याला ह्या पुड्या घ्यायच्या आहे आणि ह्या पुड्या आपल्याला गॅसच्या कोपऱ्यात, फ्रीजच्या खाली, कोणत्याही डब्यांच्या मागे, जिथे आपले भांडे असतात त्या ठिकाणी असे एक एक दोन दोन पुड्या आपल्याला टाकायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला झुरळांपासून कमी त्रास होईल. तर बघा हा स्प्रे आपण कुठेही मारू शकता ज्या ठिकाणी झुरळ असतात. पण बघा मी तुम्हाला दाखवायसाठी फक्त म्हणून इथे मारला आहे. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.